इंदिरानगर पोलिसांच्या पाठलागात गुजरातचे सराईत स्नॅचर जेरबंद. सोनसाखळी लूट करण्यासाठी थेट गुजरात येथून नाशिक शहरात येऊन पायी जाणाऱ्या महिलांना लक्ष्य करत चेन स्नॅचिंग करणाऱ्या दोघांना अटक करण्यात आलेली आहे. इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या शोध गुन्हे पथकातील दोघा कर्मचाऱ्यांनी थरारक पाठलाग करत दोघांना पकडले आहे. मयूर दिनेश बजरंगी वय वर्ष 40, जिग्नेश उर्फ जुगनू दिनेश घासी वय वर्ष 42, दोघे राहणार छारानगर, कुबेरनगर, सरदार ग्राम, अहमदाबाद असं या संशयितांची नावे आहेत. इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाचे सागर कोळी, अमोल कोथमिरे यांनी केलेल्या कारवाईचा थरार त्यांच्याच शब्दात. गस्त करत असताना वडाळा गावाकडून रविशंकर मार्गाकडे जात असताना मदिना लॉन्स वडाळा गावाजवळ काळ्या रंगाची दुचाकी वडाळाकडून DGP नगरच्या दिशेनं जाताना दिसली. दुचाकीवरील एकाने हेल्मेट, मागे बसलेल्या इसमाने मास्क आणि टोपी घातली असल्याने संशय आला. त्याला न समजता पाठलाग सुरू केला. इंदिरानगर चारवाक चौकाजवळ दोघांना संशय आल्याने त्यांनी भरधाव वेगात दुचाकी चालवली. इंदिरानगर सिग्नल येथे गतिरोधक आल्याने दुचाकीचा वेग कमी झाला. दोघांना पकडण्याचा प्रयत्न केला असता दुचाकी सोडून दोघांनी पलायन केलं. इंदिरानगर बोगद्यातून पुढे गोविंदनगरकडे पळून जात असताना दोघांना पाठलाग करत पकडले. या चौकशीत मंगळवारी दिनांक सकाळी 8 वाजता सोनसाखळी खेचल्याची कबुली दिली. वरिष्ठ निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. इंदिरानगर नाशिक रोड आदी भागात महिला अधिक सोने घालतात. गुजरात येथून येताना किमान 2 ते 3 सोनसाखळ्या खेचून दिंडी रोडमधून डांग, सापुतारा अथवा पेठमार्गे धरमपूर या मार्गाने पळून जात असल्याची कबुली दोघांनी दिली. आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. NCN न्यूजसाठी रोहनदानी, नाशिक.